टुकड़ों में बिखरा अंधेरा, चमका सितारा जो तेरा पर.
नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी मनापासून नागपूर शहरामध्ये स्वागत करतो. जगत असताना माणसाला निर्भयतेनं जगता आलं पाहिजे. भय हे माणसाच्या विकासातला सगळ्यात मोठा अडसर असतो आणि ज्यूदो सारखा खेळ ज्यावेळेस व्यक्ती खेळतो किंवा कुठलाही मार्शल आर्ट ज्यावेळेस आपल्याला प्राप्त होतं त्यावेळेस एक निर्भयता आपल्याला मिळते, जी निर्भयता समाजातल्या कुठल्याही क्षेत्रात काम करत असताना ती आपल्या कामामध्ये येते. त्याकरता काही आपल्याला युद्धात जावं लागतं किंवा संघर्षात जावं लागतं असं नाही, तर आपलं सर्वसाधारण काम करताना देखील ही निर्भयता आणि या टेक्निक्स आपल्या कामी येत असतात. आणि आज गावोगावी ज्यूदो सारखा खेळ हा खेळला जातो. आणि जसं आपण पाहतोय की आता पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये या खेळाला होत आहे, ऑलिम्पिकमध्ये देखील साठ वर्ष या खेळाला होत आहेत. म्हणजे एक प्रकारे मॅच्युरिटीकडे हा खेळ चाललेला आहे.